शिवशंभू यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्यांबाबत केंद्र कायदा करत असल्यास शिवरायांचे अनुयायी त्यांचं स्वागत करणार शिवशंभूंचा अवमान करणाऱ्या व्यक्तीला कुणीही क्षमा करू शकत नाही आता कोर्टानं त्याला अटी आणि शर्थींसह हो जामीन मंजूर केला आहे या अटी आणि शर्थींचं पालन होतं की नाही हे आम्ही पाहणार या प्रकरणात अजून तपास करण्याचा आहे माझ्या काही प्रश्नांची उत्तरं अद्याप मिळालेली नाही फोन करत असताना कोरटकर याच्याबरोबर कोण होत हे तपासणं महत्वाचं आहे माझा नंबर कोरटकरला कोणी दिला हे देखील समजणं महत्वाचं आहे महापुरुषांबद्दल वक्तव्यां संदर्भात केंद्र कायदा करत असल्यास शिवरायांचे अनुयायी त्यांचं स्वागत करतीलच असं वक्तव्य इतिहास अभ्यासक इंद्रजी सामंत यांनी केलेलं आहे खर तर ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ साहेबांच्या बद्दल वक्तव्य केलेले आहे त्या केलेल्या वक्तव्यांना क्षमा नाही असं माझं मत आहे आणि आज जो जामीन न्यायिक प्रक्रियेतून मिळालेला आहे की जी प्रक्रिया चालली आहे त्याच्यामुळं ते, ते चाललेलं आहे भारतीय संविधानानुसार न्यायाच्या ह्याच्यानुसार चाललेला आहे पण त्या वक्तव्यामुळं अनेक हजारो लाखो लोकांची मनं दुखवलेली आहेत आणि तीन वर्षाचेच आपण जे ती शिक्षा आहे या गोष्टीसाठी तर माझी आपल्या माध्यमातन राज्यकर्त्यांना विनंती आहे की शिवाजी महाराज संभाजी महाराज राजमाता जिजाऊ साहेब आणि सर्व महामानव यांच्याबद्दल असं आक्षेपार्ह नीच वक्तव्य करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला जास्तीत जास्त शिक्षा दिली गेली पाहिजे आणि याच्यासाठी कायद्यामध्ये तरतुदी वाढवल्या पाहिजेत या निमित्तानं मला हे एक सांगायचं साडेपाच वाजेपर्यंत तर पैसे भरायचा वेळ असतो पावणे सहा वाजे पैसे भरायची प्रोसेस आता आता कोर्टामध्ये चालू आहे याच्याकडे कशा पद्धतीने ते कोर्टाचे प्रोसेस प्रमाण ते बघतील सगळा विषय काय चाललाय तो आणि जे योग्य पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं ते व्हावं ज्या अटी शर्ती न्यायालयानं घातलेल्या आहेत त्या अटी शर्तीच पालन कसं होईल यावर सुद्धा आमचं लक्ष असणार आहे आणि पुढे जाऊन माझ्या काही अजून प्रश्नांची उत्तरं मिळालेली नाहीत त्याने ज्यावेळेला फोन केला त्यावेळेला ते त्याच्याबरोबर कोण होत माझा नंबर त्यांना कुणी दिला तो एकटाच आहे का आणि त्याच्याबरोबर त्याच्या त्याला वाचवणारी काही यंत्रणा आहे का याचा सुद्धा शोध शासनकर्त्यांनी आणि पोलिस दलांनी घ्यावा अशी माझी ही मागणी पहिल्यापासून आहे आणि ती कायम राहणार किंवा एकूण अर्ज सादर करत असताना तुमच्या संदर्भात आक्षेपारी विधान केलेले आहेत त्या संदर्भात तुम्ही कशा प्रकारे गांभीर्याने घेतलेला आहे त्याला नोटीस सुद्धा इश्यू केलेली आहे त्या संदर्भात आमचे वकील माननीय मा अॅडव्होकेट हसीम सरदे यांनी एक नोटीस दिलेली आहे प्रथम आणि त्याबद्दल सुद्धा जे अत्यंत दादांत आणि खोटी माहिती माझ्या संदर्भात त्यांनी दिली आणि माझी बदनामी करायचा प्रयत्न केला त्याबद्दल सुद्धा तो जो नोटीसीला सात दिवसाचा वेळ असतो तो झाल्यानंतर त्यांच्यावर ती कायदेशीर प्रक्रियेनुसार काय कारवाई करता येईल याच्या साठी आम्ही प्रयत्नात आहोत या सगळ्या प्रकरणा खर तर गृहमंत्र्यांच्या पक्षाच्याच लोकांनी आपण बघताय कोश्यारी असतील तो त्रिवेदी द्विवेदी असेल त्रिवेदी असेल कोणतर पांडे आहे आजकाल शिवाजी म्हणणारा एक जण कोणतर खासदार होता की शिवाजी महाराजांचा अवतार आहेत म्हणणारा अशाच लोकांनी शिवाजी महाराजांची जास्त बदनामीकारक वक्तव्य या चार पाच दहा वर्षामध्ये केलेली आहेत आणि त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी जर काहीतरी कार कायदा नवीन करणार असतील तर तमाम सगळे जे शिवाजी महाराजांचे अनुयायी आहेत ते सगळे त्याचा स्वागतच करतील बिरो रिपोर्ट एसबीएन मराठीच कोल्हापूर